अ, नमस्कार मित्रांनो, आपण लवकरच आपली चर्चा सुरू करतोय, कारण आपले बरेचसे विद्यार्थी जॉईन होत आहेत. तर सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो आपल्या या चर्चेमध्ये. तर अ, महत्त्वाची अ, चर्चा आहे आजची, तर तुमच्या सगळ्यांचं मी चर्चेत सहर्ष स्वागत करतो. तर अ, लवकरच आपण सुरुवात करूयात. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन मॅथमॅ सॉरी मॅथमॅटिक पार्ट वन वरती चर्चा करतोय. तर वनची जी ही व्हिडिओ आहे किंवा ही आजची चर्चा आहे ती इम्पॉर्टंट असणार आहे, कारण आपण बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने आणि त्याचबरोबर आपली आता जी प्रिलियम एक्झाम असणार आहे, तर त्या प्रिलियम एक्झाममध्ये नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, कशा प्रकारचा क्वेश्चन पेपर असू शकतो, तर त्यावर आपण चर्चा करूयात. तर जाऊयात पटकन पुढे. तर आपले बरेचसे विद्यार्थी जॉईंट होत आहेत, तर आपण जॉईंट होईपर्यंत आपण एखाद मिनटं फक्त वाट बघूयात. तर लवकरात लवकर सर्वांनी जॉईंट व्हायचं आहे, कारण आपल्याला लवकर आपली चर्चा जी आहे ती सुरू करायची आहे. ओके, मी फक्त एक पोस्ट टाकतो. येस, जरा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? आवाज पोहोचतोय? येस, एकदा चेक करू. येस, आवाज सर्वांपर्यंत पोहोचतोय, आवाज पोहोचला पाहिजे सर्वांपर्यंत. तर सगळ्यांचं आपण या ठिकाणी सहर्ष स्वागत करूयात. तर बघा मित्रांनो, मॅथमॅटिक पार्ट वन जो आहे, वन आणि त्या वनमध्ये नेमकी प्रश्नपत्रिका कशी असते बोर्ड परीक्षेला आणि त्याचबरोबर प्रिलियम परीक्षेला कशा प्रकारची प्रश्नपत्रिका असणार आहे, तर त्यावरती आपली ही चर्चा असणार आहे. आणि आपण ही एक प्रश्नपत्रिका बघतोय, तर ही प्रश्नपत्रिका जरा नीट समजून घ्या, काय आहे, कशी आहे प्रश्नपत्रिका, आणि या प्रश्नपत्रिकेमधल्या काही प्रश्नांची उत्तरं सुद्धा मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे जास्तीत जास्त. आणि शेवटी तुमचे जर का काही प्रश्न असतील बोर्ड परीक्षेशी रिलेटेड, तर त्या प्रश्नांवरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. बघा, तर या ठिकाणी एक लक्षात घेणं गरजेचं आहे, बोर्ड परीक्षेमध्ये बोर्डाची जी प्रश्नपत्रिका आहे ती साधारणतः चाळीस मार्काची असते, म्हणजे चाळीस मार्काची प्रश्नपत्रिका असते आपल्याला. आणि या चाळीस मार्काच्या प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण पाच प्रश्न असतात. तर या पाच प्रश्नांमधला पहिला जो प्रश्न आहे तो आपण आता समजून घेऊयात. सगळ्यात अगोदर टप्प्याटप्प्याने आपण जाऊयात. पहिला जो प्रश्न आहे बघा, लक्षात घ्या, क्वेश्चन नंबर वन खूप इम्पॉर्टंट असतो. बघा, क्वेश्चन नंबर वन जो आहे त्याच्यामध्ये ए आणि बी असे क्वेश्चन असतात. आता तुमची पूर्व परीक्षा असणार आहे, प्रिलियम एक्झाम असणार आहे, त्या प्रिलियम एक्झामला सुद्धा अशाच प्रकारच्या याच मेथडने तुमची प्रश्नपत्रिका असणार आहे, याच पद्धतीने. तर लक्षात घ्यायचं की प्रिलियम एक्झाममध्ये जो क्वेश्चन नंबर ए असणार आहे त्याच्यामध्ये एमसीक्यू असतात. एमसीक्यू म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असतात आणि ते चार प्रश्न असतात, फोर क्वेश्चन्स असतात आणि फोर मधून फोर पैकी फोर, चार पैकी चार प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. त्याच्यानंतर बी जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये वन मार्क्सचे चार क्वेश्चन्स असतात आणि त्या चार पैकी चार क्वेश्चन्स तुम्हाला सोडवायला लागतात. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. तर आता आपण काय करू, पहिला जो क्वेश्चन आहे तो आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. आता या पहिल्या प्रश्नात काय दिलं बघा, question number one A, choose the correct alternative. तर याच्यामधलं योग्य उत्तर आपल्याला लिहायचं. आता इथं काय दिलंय, if three is one of the root of the quadratic equation, K x square minus seven x plus twelve is equal to zero म्हणजे झिरो. Then find के. तर के ची व्हॅल्यू मला काढायची या, आणि इथं मला काय दिलंय की बाबा थ्री जे आहे ते रूट आहे. कोणाचं रूट आहे? या इक्वेशनचं रूट आहे. ओके, तर मग काय करायचं आता हे जे इक्वेशन आहे K x square minus seven x plus twelve हे आपलं इक्वेशन is equal to zero. तर याच्यामध्ये एक्स ची व्हॅल्यू थ्री घ्यायची, कारण इथं सांगितलंय की थ्री is route आहे, वन रूट आहे. मग एक्सच्या जागेवर थ्री म्हणजे एकच काम करायचंय, जिथं जिथं एक्स आहे तिथे तिथं थ्री लिहायचे. मग इथं देअरफोर के इंटू एक्सचा स्क्वेअर आहे, मग एक्सच्या जागेवर मी लिहितो थ्रीचा square minus seven into x आहे, एक्सच्या जागेवर मी लिहितो थ्री आणि प्लस ट्वेल्व आपल्या जागेवर is equal to zero. Okay, आता आपण काय करू, हे कॅल्क्युलेट करून बघू काय येतं उत्तर. के इंटू थ्रीचा स्क्वेअर आला नाईन, मायनस सेवन थ्रीचा ट्वेंटी वन प्लस ट्वेल्व आपल्या जाग्यावर जसेच्या तसे is equal to zero. ठीक आहे, आता नाईन इंटू के माझ्याकडे आलं nine k, minus plus minus, जर दोन नंबरला अपोजिट साईन असेल तर त्या दोघांची होते सबस्ट्रॅक्शन. ट्वेंटी वन मधून ट्वेल्व गेले नाईन आले, मायनस नाईन आले, कारण मोठ्या नंबरला मायनसचं साईन म्हणून आन्सरला मायनसचं साईन आलं, is equal to twelve, म्हणजे nine is equal to zero. Therefore आता बघा, आता आपल्याकडे पुढे काय कॅल्क्युलेट करू शकतो आपण, नाईन के आपल्या जागेवर मायनस नाईन आहे, इक्वल टू साईनच्या पलीकडे गेले plus nine, so therefore k is equal to nine आपल्या जागेवर मल्टिप्लाय नाईन आहे, पलीकडे गेले divided by, so therefore k is equal to nine one जा नाईन, म्हणजे के ची व्हॅल्यू वन आले, हे माझं वन आन्सर आलं. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या, या प्रश्नाचं ज्यावेळेस आपण उत्तर लिहितो त्यावेळेस उत्तर लिहिताना आन्सर लिहित असताना एवढं कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. तर याचं आन्सर लिहिताना कॅल्क्युलेशन आपल्याला करायची नाही, गरज नाही, मी तुम्हाला सांगतोय, पण कच्चं काम आपल्याला करावं लागतं. तर या प्रकारच्या प्रश्नांमध्ये मी तुम्हाला सांगतो बघा काय करायचं. क्वेश्चन नंबर वन त्याच्यातला ए प्रश्न आहे, त्याच्यातला पहिला जो क्वेश्चन आहे त्याचा आन्सर काय बाबा, पहिल्याचा आन्सर तुमचं काय आलं, ए आलं, ए ऑप्शन आला, मग झाला विषय संपला, एवढं लिहा ए, आणि वाटलंच तर त्यांचा आन्सर लिहा बाबा वन. दुसरा जो प्रश्न आहे त्याचा बाबा काहीतरी आन्सर आलं बी किंवा सी आलं, सी आलं, काय ते आन्सर असेल ते तुम्हाला लिहायचं, फक्त या ठिकाणी एवढंच लिहायचं, बाकी काय जास्त लिहित बसायचं नाही. आता पुढचा एक प्रश्न बघा याच्यामध्ये नेमका कुठला होता, हा झाला फर्स्ट नंबरचा क्वेश्चन. सेकंड नंबरचा क्वेश्चन बघा याच्यात काय होता बघा, हा हा एक क्वेश्चन आणि या प्रकारचा क्वेश्चन ऍक्च्युली बोर्डाच्या परीक्षेला खूपदा येऊन गेलेला आहे. आता या प्रश्नात काय, draw the graph of x plus two y is equal to four. कशाचा ग्राफ काढायचा बाबा, x plus two y is equal to फोरचा graph काढत असताना फाइंड एक्स, मला एक्स ची व्हॅल्यू काढायची, एक्स ची व्हॅल्यू काढायची आणि मला दिले कशाची व्हॅल्यू बाबा, y is equal to one आहे, so then find the value of x. मग एकच काम करायचं, वायच्या जागेवर वन लिहायचं, जिथं जिथं वाय तिथं तिथं वन.
मग इथं मी काय करतो, एक्स आपल्या जाग्यावर जसाच्या तसा, टू इंटू वाय ची व्हॅल्यू लिहितो one is equal to four. X आपल्या जागेवर जसाच्या तसा, two one za two is equal to four. X आपल्या जाग्यावर, फोर आपल्या जाग्यावर, टू प्लस ए, त्याला म्हणायचं बाबा तू इथं काय करतोय, प्लस ए, पलीकडे गेला मायनस टू झाला. So therefore x is equal to four minus two two. माझ्याकडे आन्सर आलं टू, तर एकदम परफेक्ट उत्तर टू, हे बी ऑप्शन आपला करेक्ट आहे. तर एकंदरीत अशा प्रकारे सोडवू शकतो हा प्रश्न. तर बघा हा एक क्वेश्चन आहे, मी सगळे क्वेश्चन नाही घेणार, काही छोटे छोटे क्वेश्चन्स घेतोय कारण आपल्याकडे वेळ कमी आहे, पण प्रश्नपत्रिका कशा प्रकारची असू शकते ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. बघा फॉर ए एपी एक अरिथमॅटिक प्रोग्रेशन आहे ज्याच्यामध्ये T seven is equal to four आहे, डी ची व्हॅल्यू निगेटिव्ह फोर आहे, then find the value of x. आता टी सेवन दिलंय म्हणून टन टना टन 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 टारा टी एन चा फॉर्म्युला वापरा. ओके, टी एन चा फॉर्म्युला वापरायचा. मित्रांनो फॉर्म्युला लय महत्वाचा आहे, गणितामध्ये सूत्रांचं महत्व खूप इम्पॉर्टंट आहे. सूत्र पाठ पाहिजेत, फॉर्म्युले पाठ पाहिजेत, कारण एका ठिकाणी कोणीतरी म्हटलंय गणिताच्या जंगलातून जाताना ग बाई घेतली मी हातामध्ये सूत्रांची बॅटरी. म्हणजे गणिताच्या जंगलातून जात असताना सूत्राची बॅटरी आपल्या हातामध्ये ठेवणं गरजेचं आहे, म्हणून फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. माझ्याकडे एक फॉर्म्युला लिहिला T N is equal to A plus N minus one into D. आता एक काम करायचं, टी एन भाऊ टी सेवन आहे इथं, म्हणून एनच्या जागेवर लिहायचं टी सेवन, ए ची व्हॅल्यू आहे माहिती नाही काढायचे, प्लस एन किती इथं सेवन आहे म्हणून seven minus one into D ची व्हॅल्यू आहे मायनस फोर. टी सेवन किती, टी सेवन आहे four is equal to A ची व्हॅल्यू काढायचे, सेवन मधून एक गेला सिक्स इंटू हा मायनस फोर. आता बघा फोर आपल्या जाग्यावर, ए आपल्या जाग्यावर, सिक्स फोर जा ट्वेंटी फोर, सिक्स फोर जा ट्वेंटी फोर या ठिकाणी आपण लिहिलं आणि मायनसचं साईन. आता ए ची व्हॅल्यू काढायचे, फोर आपल्याकडं मायनस ट्वेंटी फोर इकडे आले plus twenty four is equal to A. So therefore A is equal to four plus twenty four किती झाले ट्वेंटी एट. म्हणजे माझ्याकडे काय आन्सर आलं ट्वेंटी एट, डी ऑप्शन आलं. तर मित्रांनो एकंदरीत लक्षात घ्या, अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. आला तर आपल्याला सोडवता आला पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, याच्यामध्ये फोर्थ नंबरचा जो क्वेश्चन आहे, या क्वेश्चन मध्ये काय दिलं आपल्याला की बाबा in the format of G S T there are dot dot alpha numerals. G S T मध्ये किती आकडे असतात तर फिफ्टीन नंबर्स असतात अल्फा न्यूमरल्स, लक्षात घ्या जीएसटी मध्ये. यावर आधारित आणखी एक प्रश्न येऊ शकतो की बाबा जीएसटी जी आहे ही प्रक्रिया कधीपासून सुरू झाली, तर याचं उत्तर सुद्धा आपल्याला सांगता आलं पाहिजे की बाबा ही जी प्रक्रिया आहे जीएसटीची ती प्रक्रिया कधीपासून सुरू झाली, तर वन जुलै ही तारीख लक्षात घ्या, फर्स्ट जुलै पासून जीएसटीची प्रक्रिया जी आहे ती सुरू झाली होती. तर या ठिकाणी आता आपण थोडंसं पुढे जाऊयात, पुढचा प्रश्न आपण बघूयात. हर एक क्वेश्चन जरुरी आहे, तुमचे जर काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही ते प्रश्न विचारू शकताय. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आपल्याकडे इथं बी, क्वेश्चन नंबर बी जो आहे तो आपण या ठिकाणी बघू. बघा बी जो क्वेश्चन आहे लक्षात घ्या, वन मधला जो बी आहे त्या बी मध्ये आपल्याकडे किती किती मार्काचे क्वेश्चन्स असतात. बी मध्ये आपल्याकडं एक एक मार्काचे चार क्वेश्चन्स असतात. आता इथे बघा फोर क्वेश्चन्स आपल्यासमोर आहे, तर एकदम सोपे असतात. पहिला क्वेश्चन काय बाबा, seventeen x plus fifteen y is equal to eleven आणि fifteen x plus seventeen y is equal to twenty one. Then find the value of x minus y ची व्हॅल्यू काढायची. लक्षात घ्या, इथं आपल्याकडे इक्वेशन काय बाबा, seventeen x plus fifteen y is equal to eleven आणि त्याच्यानंतर fifteen x plus seventeen y is equal to twenty one. हे दोन इक्वेशन, हे इक्वेशन नंबर वन आणि हे इक्वेशन नंबर टू. आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, एक समजून घेणं गरजेचं आहे की या ठिकाणी आपल्याला दोन वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. एक तर एक्स प्लस ची वाय, एक्स प्लस वाय ची व्हॅल्यू काढा किंवा एक्स मायनस वाय ची व्हॅल्यू काढा. इथं आपल्याला विचारलं आज एक्स मायनस वाय ची व्हॅल्यू. मग एक्स मायनस वाय ची व्हॅल्यू काढताना या दोन इक्वेशनची सबस्ट्रॅक्शन करू आपण. मग त्यासाठी इक्वेशन वन मधून इक्वेशन टू मायनस करू. मग इथं तसं लिहू, equation one minus equation two. Equation one आहे seventeen x plus fifteen y is equal to eleven minus equation two आहे fifteen x plus seventeen y is equal to twenty one. आता सबस्ट्रॅक्शन करताना बघा, seventeen minus fifteen two x, fifteen minus seventeen, बघा फिफ्टीन मायनस सेव्हन्टीन केलं की मायनस टू येतं, म्हणून इथं लिहिलं मायनस टू वाय. आणि इलेव्हन मायनस ट्वेंटी वन केलं, इलेव्हन मायनस ट्वेंटी वन केलं की मायनस टेन येतं, मग इथं आले मायनस टेन. आता टू टू टेन सगळेजण टूच्या टेबलमध्ये येतात, म्हणून सगळ्यांना टू ने आपण डिवाइड करू. मग इथं लिहू टू वन जा two minus two one जा two is equal to two five जा टेन, म्हणजे x minus y is equal to negative five हे आपलं उत्तर आलं. तर एकंदरीत अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो सॉल्व्ह करू शकतो. तर एकदम इझी असतात मित्रांनो हे प्रश्न, एक एक मार्काचेच असतात परंतु सोपे असतात. आता इथे हा क्वेश्चन बघा, इथं काय दिलंय बाबा, हा पहिला तर माझा झाला. दुसऱ्या क्वेश्चन मध्ये काय, find the first term of the sequence. बघा ही सिक्वेन्स दिले T N is equal to three N minus two he sequence दिले आणि याच्यामध्ये तुम्हाला टी वन काढायचं आहे. मित्रांनो मला काढायचं टी वन, मग मी काय जास्त मोठं काम नाही करणार, मी काय करणार एनच्या जागेवर वन लिहिणार. हा जो टी एन आहे त्याच्या जागेवर वन लिहिलं की उत्तर येतं थ्री इंटू एनच्या जागेवर one minus two, three into N three, three into one three minus two आपल्या जागेवर थ्री मायनस टू किती आलं वन, म्हणजे इथं तुमचं आन्सर आलं वन, बरोबर. त्याच्यानंतर हा थर्ड नंबरचा जर क्वेश्चन तुम्ही बघितला तर थर्ड नंबरचा क्वेश्चन सुद्धा खूप सोपा आहे. त्याच्यात काय दिलंय, the face value of the share, एक शेअर आहे त्या शेअरची फेस व्हॅल्यू हंड्रेड आहे and market value is one hundred and fifty. त्या शेअरची मार्केट व्हॅल्यू किती वन हंड्रेड अँड फिफ्टी आहे. Rate of brokerage is two percent, find the brokerage. मित्रांनो लक्षात घ्या, ब्रोकरेज जो आहे कधीही ब्रोकरेज जो आहे तो कधी सुद्धा कशावर कुठल्या व्हॅल्यूवर काढला जातो, ब्रोकरेज हा नेहमी मार्केट व्हॅल्यूवरती काढला जातो. मग मार्केट व्हॅल्यू किती बाबा दिले, मार्केट व्हॅल्यू दिले वन फिफ्टी, मग इथं लिहू one hundred and fifty into rate of brokerage किती टू पर्सेंट, म्हणजे इंटू टू अपॉन हंड्रेड. मग आता बघा वन फिफ्टी टू चा किती झालं थ्री हंड्रेड आणि डिवायडेड बाय आपले hundred, three hundred upon three किती झाले रुपीज Three three hundred upon आपण जर हंड्रेड केलं तर थ्री आन्सर येईल. तर अशा प्रकारे हा जो क्वेश्चन आहे याचं उत्तर आपण सोडू शकतो. त्याच्यानंतर पुढचा आपल्याकडे एक क्वेश्चन आहे, लास्ट क्वेश्चन बघा याच्यामधला फोर्थ नंबरचा. यात काय विचारलं की बाबा two digit number are form using two three five. हे जे टू थ्री आणि फाईव्ह या तीन नंबर पासून टू डिजिट नंबर जर बनवले विदाउट रिपीटिंग, रिपीटिंग नाही झालं पाहिजे, विदाउट रिपीटिंग करता टू डिजिट नंबर जर बनवले तर सॅम्पल स्पेस आपल्याला लिहायचा, सॅम्पल स्पेस. तर इथं सॅम्पल स्पेस लिहिताना एस is equal to काय येईल बाबा, लक्षात घ्या, टू थ्री आणि फाईव्ह यांच्यापासून टू डिजिट नंबर करायचे. आता बघा मी टू पासून एक टू डिजिट नंबर करू शकतो. टू पासून मी नंबर तयार केला सुरुवातीला ठेवून ट्वेंटी टू, तर ट्वेंटी टू टूच्या पुढे टू लिहिला की ट्वेंटी टू नंबर तयार होतोय, पण ट्वेंटी टू नंबर आपल्याला घ्यायचा नाही कारण रिपिटेशन नकोय. मग मी काय करणार, टूच्या पुढे थ्री लिहिणार ट्वेंटी थ्री आणि टूच्या पुढे फाईव्ह लिहिलं ट्वेंटी फाईव्ह, बाकी कुठला नंबर नाहीये. आता थ्रीला घ्यायचं पहिलं, थ्रीच्या पुढे टू लिहिला थर्टी टू आणि थ्रीच्या पुढे फाईव्ह लिहिला थर्टी फाईव्ह, कारण थ्रीच्या पुढे थ्री नाही लिहू शकत. आता फाईव्ह घ्या, फाईव्हच्या पुढे टू लिहा, फाईव्हच्या पुढे थ्री लिहा, फाईव्हच्या पुढे टू लिहिलं, फाईव्हच्या पुढे थ्री लिहिलं, विषय संपला. तर अशा प्रकारे twenty three, twenty five, thirty two, thirty five, fifty two, fifty three असं आपल्याला काढता येईल. म्हणजे अशा प्रकारे आपण या प्रश्नांच्या उत्तरापर्यंत जाऊ शकतो. तर एकदम सिंपल असतात मित्रांनो हे प्रश्न, इतके काही अवघड नसतात. ओके, तर आता आपण पुढचा एक बघा, पुढचा जो क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर टू बघा. क्वेश्चन नंबर टू चा विचार केला तर क्वेश्चन नंबर टू मध्ये दोन प्रश्न असतात बघा, लक्षात घ्या. क्वेश्चन नंबर टू मध्ये ए आणि बी असे क्वेश्चन्स असतात. ए मध्ये काय असतात, activity based question. Okay, activity based questions असतात, टू थ्री देतात, थ्री मधून टू लिहायचे असतात फोर मार्क्सला. क्वेश्चन बी मध्ये तुम्हाला फाईव्ह फोर क्वेश्चन सोडवायचे असतात फाईव्ह पैकी, ते असतात एट मार्क्सला. म्हणजे एट प्लस फोर तुमच्याकडे हा क्वेश्चन जो आहे तो टोटली ट्वेल्व मार्क्स ट्वेल्व मार्क्ससाठी असतो, एवढं समजून घ्या. ठीक आहे, तर आता हे ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्स खूप सोपे असतात, तर बघून घ्या मित्रांनो. हा जो क्वेश्चन आहे वाटलंच तर बघून घ्या. आता याच्यामध्ये मी काय तुम्हाला सॉल्व्ह करून वगैरे सांगत नाही, फक्त समजून सांगतो की कशा प्रकारचा. बघा हा एक क्वेश्चन आहे, एकदम सिम्पल आहे, हा तुम्ही सोडू शकता. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर याच्यातला दुसरा क्वेश्चन बघा, हा पण एक सेकंड नंबरचा सेकंड नंबरचा जो चॅप्टर आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन, त्यामधला हा क्वेश्चन आहे, बरोबर, जरा बघून घ्या तुम्ही. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री जो आहे तो थ्री जो आहे हा सुद्धा तुमचा प्रॉबेबिलिटी चॅप्टर मधला क्वेश्चन आहे, तर हा क्वेश्चन एक इम्पॉर्टंट आहे बघा. अशा प्रकारे ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्स येतात. ओके, आणि बी मध्ये सगळे क्वेश्चन जे असतात ते टू टू मार्क्सचे क्वेश्चन्स असतात, फाईव्ह असतात, त्याच्या फाईव्ह मधून तुम्हाला या ठिकाणी किती फक्त फोर क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात. हा बघा पहिला क्वाड्रॅटिक इक्वेशन मधला प्रश्न आहे. माझा आवाज सर्वांपर्यंत पोहोचतोय का? कदाचित आवाजाचा काही विषय दिसतोय का? हॅलो, हा येतोय आवाज, तर जात असतो सगळ्यांपर्यंत. त्याच्यानंतर पुढचा जो एक क्वेश्चन आहे बघा या ठिकाणी थर्ड नंबरचा आहे बघा, हा एक आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला इक्वेशन फॅक्टरायझेशन मेथड लक्षात घ्या मित्रांनो, फॅक्टरायझेशन मेथड खूप इम्पॉर्टंट आहे, बऱ्याचदा प्रश्न विचारला जातो. या प्रकारचा पण अरिथमॅटिक प्रोग्रेशनवर आधारित क्वेश्चन्स आपल्याला बऱ्याचदा विचारला गेलेला आहे. हा जो फोर्थ नंबरचा जो क्वेश्चन आहे हा प्रॉबेबिलिटी मधला आहे आणि खाली जो क्वेश्चन आहे तो सांख्यिकी आपण म्हणतो ना स्टॅटिस्टिक चॅप्टर मधला आहे आणि ह्या प्रकारचा प्रश्न पण सुद्धा महत्वाचा आहे. आणि थर्ड नंबरचा बघा, थर्ड नंबरचा जो क्वेश्चन असतो लक्षात घ्या, क्वेश्चन नंबर थ्री खूप इम्पॉर्टंट आहे, कारण क्वेश्चन नंबर थ्री मध्ये ए आणि बी असे दोन क्वेश्चन्स असतात. ए हा ऍक्टिव्हिटी बेस असतो, बरोबर, तीन मार्क्सला असतो. ए हा ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन असतो, तीन मार्क्सला असतो. त्याच्यामध्ये दोन ऍक्टिव्हिटी दिल्या असतात, दोन मधून एक ऍक्टिव्हिटी आपल्याला सॉल्व्ह करायची असते. आणि बी जो आहे त्याच्यामध्ये टू क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात फोर पैकी, चार पैकी, आणि इथं जवळपास सहा मार्काचा क्वेश्चन असतो, म्हणजे हा नाईन मार्क्सचा क्वेश्चन आहे, लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न बघा या ठिकाणी थ्री ए मध्ये ही एक ऍक्टिव्हिटी आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला मोड काढायचा होता. हा मागच्या वर्षीच्या क्वेश्चन पेपर मधला प्रश्न आहे बघा, या ठिकाणी ही अशी ऍक्टिव्हिटी तुम्हाला फक्त कंप्लीट करायची आहे. त्याच्यानंतर हा पुढचा बघा थर्ड नंबर सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे. हा अरे हा जो क्वेश्चन आहे हा कशामधला आहे, हा आपली जी फायनान्शियल प्लॅनिंग हा जो चॅप्टर आहे त्यामधला हा क्वेश्चन आहे, ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन. तर खूपच सोपा प्रश्न आहे हा. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री मधला जो बी आहे त्याच्यामध्ये आपल्याला बघा एक फॉर्म्युला मेथडचा हा क्वेश्चन आहे, इम्पॉर्टंट असतो फॉर्म्युला मेथड, बऱ्याचदा आतापर्यंत खूप वेळा फॉर्म्युला मेथडवर क्वेश्चन आलाय. त्यानंतर एक आहे तुमची क्रॅमर्स रूल, तिची तयारी चांगली करा, ओके. त्यानंतर इथे बघा हा एक क्वेश्चन आहे जो तुमचा फायनान्शियल प्लॅनिंगवरचा क्वेश्चन आहे आणि हा फोर्थ नंबरचा जो क्वेश्चन आहे तो आपला आहे प्रॉबेबिलिटीमधला. त्यानंतर फोर्थ नंबरचा जो क्वेश्चन असतो याच्यामध्ये तुम्हाला तीन क्वेश्चन दिले जातात, तीन मधून दोन प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात आणि हा जो प्रश्न आहे एट मार्क्सला असतो, ओके. याच्यात हा जो पहिला जो प्रश्न एक आहे वर्ड प्रॉब्लेम, दुसरा जो क्वेश्चन आहे स्टॅटिस्टिक मधला आहे आणि याच्यात लक्षात घ्या याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी, पॉलिगॉन आणि हिस्टोग्राम दोघांपैकी एखादा प्रश्न बऱ्याचदा चार मार्काला विचारला गेलेला आहे. बघा याचा तुम्हाला हिस्टोग्राम, फ्रिक्वेन्सी, पॉलिगॉन काढायचा आहे आणि हा जो क्वेश्चन आहे अरिथमॅटिक प्रोग्रेशन मधला होता. आणि फिफ्थ नंबरचा जो क्वेश्चन आहे बघा या ठिकाणी पाय चार्ट दिलेला आहे, इथे दोन प्रश्न दिले जातात, दोन पैकी एक आपल्याला क्वेश्चन सॉल्व सॉल्व्ह करायचा असतो, बरं बरं का. या ठिकाणी हा पाय चार्ट आहे त्यावर आधारित प्रश्न आहे आणि इथं ग्राफ काढायला सांगितलंय. हा क्वेश्चन आतापर्यंत दोन वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत आलेला आहे. ग्राफ काढायचा आणि मग एक ट्रायंगल तयार होतो आणि मग त्या ट्रायंगलचा एरिया काढायचा, या प्रकारचा प्रश्न बऱ्याचदा येऊन गेलेला आहे, ठीक आहे. तर एकंदरीत मित्रांनो आपण मॅथमॅटिक पार्ट वरचा जो क्वेश्चन पेपर आहे त्याचा एक आढावा घेतला. तर उद्या सुद्धा संध्याकाळी आपण लाईव्ह येऊयात, लाईव्ह चर्चा करूयात आणि त्या लाईव्ह चर्चेमध्ये आपण मॅथमॅटिक पार्ट टू वर चर्चा करूयात आणि अशा प्रकारे आपण रोज आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण लाईव्ह येऊन लेक्चर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, लाईव्ह तुमच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तुम्ही सर्वांनी ही संपूर्ण व्हिडिओ बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि प्लीज नवीन असाल आपल्या या यूट्यूब चॅनलवर तर प्लीज आपला यूट्यूब चॅनल जो आहे तो सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर ही व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.